लोककलावंत, गायक नंदेश उमप गायला लागले की त्यांचा दमदार आवाज रसिकांना मंत्रमुग्ध करतो. पण गेल्या काही महिन्यांपासून ते मंचापासून काहीसे दूर होते. हृदयाशी निगडीत शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर ते विश्रांती घेत होते. काही महिने आराम केल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा गाण्याचं रेकॉर्डिंग करायला सुरुवात केली आहे. आजाराशी दोन हात करत कलेचा वारसा जपण्यासाठी ते आता सज्ज झाले आहेत. वयाच्या आठव्या वर्षापासून मी माझ्या वडिलांसोबत काम करत आहे. गेली चाळीस वर्षं मी अविरत काम करतोय. त्यामुळे दोन तीन महिने घरी बसणं आणि तेही आपली कला बाजूला ठेवून, हे तर माहीतच नव्हतं. पण गेल्या पंचवीस तीस वर्षांत पहिल्यांदाच मला एका शस्त्रक्रियेतून जावं लागलं. अचानक हृदयविकाराचे तीन झटके आले आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार माझ्यावर शस्त्रक्रिया पार पडली. एखादा प्राणी, पक्षाला जसं पिंजऱ्यात डांबलं जातं, अगदी तसंच मलाही कलेपासून दूर राहताना वाटत होतं. पण पुढील अनेक वर्षं उत्तम काम करत राहायचं असेल तर या क्षणी दोन पावलं मागे येऊन स्वतःची काळजी घ्यायला हवी असं ठरवलं. काही महिन्यांच्या विश्रांतीनंतर पुन्हा स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंगसाठी गेलो आणि गायल्यानंतर स्वतःचा आवाज ऐकला तेव्हा आनंद झाला. त्या तीन महिन्यांच्या कालावधीत मला इतकं जाणवलं की अनेक गोष्टी माझ्या हातून घडायच्या राहिल्या आहेत. ज्या गोष्टी मी माझ्या मनाशी पक्क्या केल्या आहेत त्या अजून सत्यात उतरवायच्या आहेत. या भावनेनं कदाचित मला नव्यानं उभं राहण्याची ऊर्जा मिळाली असावी. कठीण काळात एखादी आई आपल्या बाळाची काळजी घेते, तशीच माझ्या मुलीनं माझी काळजी घेतली आहे. मुलीसह माझ्या पत्नीने देखील पथ्य, औषधं आणि इतर गोष्टींकडे लक्ष दिलं. त्यांचा मी ऋणी आहे. आई-बाबांनी म्हणजेच वत्सला उमप आणि लोकशाहीर विठ्ठल उमप यांनी अनेक संकटं पाहिली, हलाखीचे दिवस जगले, पण त्यांनी त्यांचं कार्य सुरू ठेवलं. हे सगळं मला त्या काळात आठवत होतं. आज ते दोघेही माझ्यासोबत नसले तरी त्यांची पुण्याई, त्यांचा प्रवास माझ्यासाठी उभारी देणारा ठरला. या काळात मला अनेक राजकीय, सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी, चित्रपटाच्या गीतासाठी विचारणा झाली, पण मी तेव्हा काम करू शकत नव्हतो. त्यांनी माझी प्रकृती बरी होण्याची वाट पाहिली. आता मी बरा होत असून येत्या काळात लाईव्ह इव्हेंट, परदेश दौरे करणार आहे. तीन महिन्यांपूर्वी मुंबईमधील लोककलावंत म्हणून आकाशवाणी दूरदर्शनतर्फे मला अ दर्जाची श्रेणी दिली, याचा आनंद आहे. आवाजाचा आणि हृदय आणि फुफ्फुसाशी थेट संबंध.
असल्यामुळे शस्त्रक्रिया झाल्यानंतर काही दिवसांनी मी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार श्वसनाचा व्यायाम आणि गाण्याच्या रियाजाला सुरुवात केली. कारण एका गायकाचा कंठ हाच त्याचा श्वास असतो.